शाडू मातीची मूर्ती मूर्ती तयार. मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे शाडू मातीची गणपती बाप्पांचे असेच प्रत्येक व्हिडिओ असे चालू आहेत. त्यातील वेगवेगळ्या पद्धतीच्या मॉडेलच्या गणपतींचे व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. तर त्यातीलच एक हा पुन्हा गणपती बाप्पांचा मॉडेलचा व्हिडिओ आहे. तर ही मूर्त आहे टिटवाला टाईपमध्ये, पण पेंटिंग वगैरे करून आपल्याला पूर्ण पाहायला मिळणार आहे, पण थोडक्यातच व्हिडिओ बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व मातीकाम चालू आहे. गणपतीच्या वेळी कशी खूप घाई असतं, त्यामुळं एवढं काही व्हिडिओ करायला मिळत नाही, पण त्यातूनच करून आपल्यापर्यंत एक दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि मलासुद्धा आवड आहे भरपूर. परंतु काही हे व्हिडिओ सर्व जमा होतात मोबाईलमध्ये, ते तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही काही वेळी व्हिडिओमध्ये सांगितलंच असेल, तरीसुद्धा ते सेव्ह करून ठेवतोच, म्हणजे व्हिडिओ करून नंतर हे सर्व आपल्याला एडिटिंग करून अपलोड करावं लागतं. तर असं हे सर्व गणपतींचं काम चालू आहे. आणि ह्या गणपतींच्या एक हवेली कशी घाई खूप असतं, त्यामुळं हे जे जेवढ्या ऑर्डर घेतलेल्या आहेत त्या पूर्ण कराव्या लागतात. त्यामुळं थोडक्यात जेवढं आपल्यापर्यंत जे व्हिडिओ माझ्या जीवनात करतो, काही काही कलाकृती काही जीवनात घडणारे सर्व आपल्यापर्यंत एक दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, गणपती बाप्पांची मूर्ती तयार झालेली आहे मातीची आणि थोडक्यात आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गणपती बाप्पांची मूर्ती रचताना म्हणजे बनवताना सुरुवात आणि फिनिशिंग वगैरे थोडक्यात आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एवढंच की आपल्या कारखान्यामध्ये कोणत्या कोणत्या गणपती बाप्पांच्या मूर्ती आणि मॉडेल बनतात ते मातीच्या, त्या आपल्याला एक थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही मूर्त आहे टिटवालामध्ये आहे, परंतु सांगायचं म्हणजे कलरसुद्धा वेगळे आहेत, ते सुद्धा आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते लास्टमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे गणपती बाप्पांच्या मूर्तीची पेंटिंग आणि कलर कशा पद्धती आहे. तर मित्रांनो, आपल्या bokshekarartpainting YouTube चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत शाडू मातीच्या गणपती बाप्पांचे आणि इतर व्हिडिओ जीवनात जे घडणारे ते सर्व आपल्याला पाहायला मिळणारच आहेत. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर केले नसेल तर नक्की सबस्क्रायबर करा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.